रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वॉनलेस हॉस्पिटल क्रीडांगण येथे 12 ते 14 नोव्हेंबरला शांती महोत्सव 2025चं आयोजन. वानलेसवाडी येथे शांती महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आलं असून डॉक्टर विल्सम वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल क्रीडांगण येथे 12 ते 14 नोव्हेंबरला शांती महोत्सव 2025 असा 3 दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील 230 चर्चमधील सदस्य आणि हजारो ख्रिस्ती बांधव सहभागी होणार आहेत, अशी माहिती शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी दिली आहे. मिरज येथे रेव्हरंड श्रीनिवास चोपडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. Miraj Christian Church SSD 1, KDC, CNI व मिलिटरी ऑफ ख्राइस्ट यांच्या सहभागातून तसेच Miraj Christian Church Pastorate Committee, तरुण संघ, महिला मंडळ, सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीनं वानलेसवाडी येथे डॉक्टर विल्सम वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल क्रीडांगण येथे 12 ते 14 नोव्हेंबरला शांती महोत्सव 2025चं आयोजन करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होणार आहे. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व भगिनींसाठी 3 दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू व भगिनींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा, अशी शांती महोत्सव समितीच्या वतीनं विनंती करण्यात आली आहे. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक व डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत. तसेच आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट हे उपस्थित राहणार आहेत. तसेच Bishop of Kolhapur Diocese Council Church of North इंडियाचे दी रेव्हरंड मनोज काटे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. शांती महोत्सव समितीच्या वतीनं समस्त ख्रिस्ती समाजातील लोकांनी या सभेला उपस्थित राहावे, असं आवाहन शांती महोत्सव Crusade director Reverend Shrinivas Chopde यांनी केलं आहे. यावेळी chief coordinator Vaibhav Londhe, communication coordinator pastor Pintu Bhore, secretary Deepak Londhe, Kolhapur धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे, किरण आरवटकी, राम कांबळे, पॉल करा, विकास सातपुते, महिला कॉर्डिनेटर आशा सरवते, रोहित तांदळे, रॉबर्ट शालोम, विजय लोंढे, आशिष होळकर तसेच ख्रिश्चन समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. शांती महोत्सव समितीच्या वतीनं समस्त ख्रिस्ती समाजातील लोकांनी या सभेला उपस्थित राहावे असं आवाहन शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी केलं आहे. यावेळी chief coordinator Vaibhav Londhe, communication coordinator pastor Pintu Bhore, secretary Deepak Londhe, Kolhapur धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे, किरण आरवटकी, राम कांबळे, पॉल करा, विकास सातपुते, महिला कॉर्डिनेटर आशा सरवते, रोहित तांदळे, रॉबर्ट शालोम, विजय लोंढे, आशिष होळकर तसेच ख्रिश्चन समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. मी परमेश्वराचे मनापासून आभार मानतो. शांती महोत्सव 2025 पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या भेटीस येत आहे. Kolhapur Diocesan Council of Church of North India, Miraj Christian Church SST 1 KDC CNI, Bethel Church Wanlesswadi KDC CNI आणि मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सर वॉनलेस चेस्ट हॉस्पिटल क्रीडांगण या पटांगणावरती शांती महोत्सव 2025 12, 13, 14 नोव्हेंबर 2025 या रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या माध्यमातून मला आपल्या सर्वांना या शांती महोत्सवासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. आपणही या आणि इतरांनाही घेऊन या, कारण की ज्याप्रमाणे बायबल सांगतो, जो शांतीचा, उद्धाराचा, तारणाचा जो संदेश आहे, तो संदेश या माध्यमातून आम्ही जगापर्यंत, या भागापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. बायबल आम्हाला सांगते की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला.